शेतकरी मित्रांनो नमस्कार. Doctor Agriwala या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे खडक माळेगाव येथे. तर सदर शेतकऱ्यांचे जवळजवळ पाच वर्षापासून आपल्याकडे प्लॉट बुकिंग असतात, द्राक्षे असेल, टोमॅटो असेल, मिरच्या असेल. तर ह्या वर्षी त्यांनी आपल्याकडून ओमेगा मिरचीसाठी नियोजन घेतलं होतं. तर ते त्यांचा अनुभव सांगतील. काय वाटतं दादा? नाव गाव सांगा तुमचं.
नमस्कार, निलेश ज्ञानेश्वर रायते, खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर चौतीस एकोणऐंशी. हा ओमेगाचा प्लॉट आहे, एकदम सुंदर असे रिझल्ट भेटले आम्हाला, चांगली उत्कृष्ट काम करते.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याकडून शेड्यूलचं पूर्णतः फॉलोअप होत असेल तर आपण त्या ठिकाणी प्लॉट रजिस्टर करा. आता लक्षात घ्या, कामकाज करताना दादा तुमचा पण प्लॉट बुकिंग आहे, बरोबर आहे?
हो.
थोडा लेट केला, काय वाटलं आता रिझल्ट?
हो. रिझल्ट चांगले.
नक्की?
हो.
इतरत्र बाकीचे पण प्लॉट आहे, आजूबाजूचे पण बरेच प्लॉट आहे, टोमॅटोचे प्लॉट बुकिंग असतील, सर्वांचे प्लॉट चांगले, समाधानी शेतकरी, कारल्याचे प्लॉट बुकिंग आहे तुमच्याच, बरोबर आहे बंधूचे. तर लक्षात घ्या, कामकाज करताना आपण ही काळजी घेणं नक्कीच गरजेची आहे. आलेलं शेड्यूल फॉलोअप करणं, त्याचबरोबर मिरची पीक असेल, टोमॅटो पीक असेल, याच्यामध्ये फवारणीचं कव्हरेज चांगलं घेणं, कारण बऱ्याच वेळेस क्लायमेटमध्ये व्हेरिएशन होतं आणि व्हेरिएशन झाल्यानंतर कुठंतरी सकाळी पाऊस येतो, त्याच्यावरती ऊन पडतं आणि अशा वेळेस तुमचा करपे करप्याचा प्रादुर्भाव होणं, त्याचसोबत ओला करपा मिरचीवरती नक्की वाढतो, त्याचसोबत तुमचं कळी पिवळी पडणं, त्याची फुलगळ होणं, मिरची वाकडी होणं, हा बराच प्रकार त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. परंतु हे कामकाज करताना आपल्याला त्याचं त्याचं फवारणी नियोजन सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता हे फवारणी नियो-, नियोजन करत असताना आज जवळजवळ पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियमची डिफिशियन्सी कुठे दिसायला नको. त्याचसोबत पानांवरती थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतो, ब्लॅक थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतो, अशा वेळेस आपण फवारणी नियोजन करणं, त्याचसोबत बऱ्याच शेतकऱ्यांनी आता मिरचीमध्ये एक्सपोर्टसाठी जी मिरची त्या ठिकाणी तयार केलेली त्याच्यासाठी सुद्धा आपण फवारण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित पद्धतीने करणं, हे सगळं जर नियोजन चांगल्या पद्धतीने केलं तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आता फवारणीमध्ये आपण दोन ते तीन फवारणी या ठिकाणी महत्त्वपूर्ण असेल, त्याच्यामध्ये तुमचं ब्लॅक थ्रिप्स असेल, त्याचसोबत ओला करपा असेल, त्याचबरोबर कळी पिवळी पडणं, कळी वाकडी होणं, याच्यासाठीचे चार फवारण्या या व्हिडिओमध्ये नक्की तुमच्यासाठी, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी देत आहोत. आता त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी एक साधारणतः चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आपण पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. मग त्याच्यामध्ये तुमचं थ्रिप्स असेल, ब्लॅक थ्रिप्स असेल, याच्यासाठी जी फवारणी आपण घेतो त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक माईट लक्षात घ्या अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असणार आहे. ब्लॅक माईट घ्यायचं तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली. आता ब्लॅक माईट घेत असताना आपण त्याच्यासोबत स्पिनोसाईडचा वापर करायचा आहे, म्हणजे बाहेर कंपनीचं स्पिनटॉर घ्यायचं पन्नास मिली. आणि ही फवारणी घेत असताना कव्हरेज चांगलं घ्या, फुलाच्या आतमध्ये आपली फवारणी कशा पद्धतीने बसेल याची सुद्धा काळजी घ्या.
जर ही फवारणी घेत असाल त्याच्यामध्ये आपण स्कोअरचा वापर करू शकतो शंभर मिली. ही फवारणी घेतल्यानंतर नक्कीच आपल्याला ब्लॅक थ्रिप्सपासून चांगला बचाव होईल. आता ब्लॅक थ्रिप्ससाठी आपण अजून एक उपाययोजना करणं गरजेची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट पॅड, आपण ब्ल्यू पॅड लावतो, येलो पॅड त्या ठिकाणी लावतो, परंतु ज्याचं जे ब्लॅक थ्रिप्सचं अट्रॅक्शन जे म्हणतो आपण ते व्हाईटकडे असतं, म्हणजे तुमच्या व्हाईट फुलामध्येच ब्लॅक थ्रिप्स येतं. मग जर आपण ते त्याचं अट्रॅक्शन ओळखून आपण त्याला जर व्हाईट पॅड साधारणतः तुमच्या मिरचीच्या उंचीच्या अर्धा फूट उंचीवरती आपण जर त्याचे ते व्यवस्थित पद्धतीने लावून घेतले तर नक्कीच आपल्याला ब्लॅक थ्रिप्स पासून सुद्धा चांगला आळा त्या ठिकाणी मिळेल. आता ही फवारणी झाली, त्याच्यानंतर सेकंड फवारणी घ्यायची. सेकंड फवारणी घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे टॉपकॅल पाचशे मिली. लक्षात घ्या, टॉपकॅल घ्यायचं आहे पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, रुबिकॉन अडीचशे मिली आणि त्यासोबत आपण एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. मग बुरशीनाशक घेत असाल तर आपण त्या ठिकाणी नेटिव्ह शंभर ग्रॅम किंवा रोको अडीचशे ग्रॅम या प्रमाणात एक फवारणी आपण करून घेऊ शकतो. त्याचबरोबर भुरीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढू शकतो. मग भुरीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी सुद्धा तुम्हाला फवारणी घेत असताना लुनाचा एक स्प्रे घ्यायचा आहे. लुना घेत असाल तर एकरी दोनशे एम एल या प्रमाणात लुना घ्यायचा आहे आणि एकरी एक किलो ब्लॅक स्पॉट त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी येतील. या तीन फवारणी अतिशय महत्त्वपूर्ण होत्या, परंतु हेच करत असताना आपल्याला चौथी फवारणी सुद्धा गरजेची आहे. कारण जर पाऊस आपल्याकडे सततचा चालला, पाच ते सात तासाच्या वर पाणी चाललं तर आपल्याकडे ओल्या करप्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. मग अशा वेळेस आपण एक फवारणी महत्त्वपूर्ण घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेप्टोसायक्लिन घ्यायचे चोवीस ग्रॅम. जर आपल्याकडे पाऊस चालूच असेल, कुठेतरी पाऊस थोडाफार उघडतोय, अशा वेळेस आपण ती फवारणी घ्यायची. स्टेप्टोसायक्लिन घ्यायचं आपल्याला चोवीस ग्रॅम, त्याच्यामध्ये किसान ॲग्रोचं फंगी क्रॉप घ्यायचं आहे पाचशे मिली आणि झेड अठ्याहत्तर पाचशे ग्रॅम ही फवारणी आपल्याला काढून घ्यायची. या फवारण्या जर घेतल्या तर नक्कीच प्लॉटमध्ये आपल्याला चांगले चेंजेस दिसून येतील. परंतु हेच करत असताना आपल्याला डावणीचा प्रादुर्भाव सुद्धा एक दोन ते तीन दिवस जर सलग पाऊस चालला तर नक्कीच आपल्याकडे दिसून येईल. मग अशा वेळेस आपण कस्टोडिया, लक्षात घ्या, कस्टोडिया आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली आणि त्यासोबत आपण प्रोफाईट पाचशे ग्राम याची सुद्धा आपण एक फवारणी घेऊ शकतो. ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याकडे नक्कीच जो डावणी असेल तो डावणी त्या ठिकाणी जळून जाईल. कुठेतरी बऱ्याच वेळेस मिरचीच्या प्लॉटमध्ये ज्या ठिकाणी पाणी साचतं किंवा ज्या ठिकाणी आपला बेळा तयार झालेला आहे त्याच्यामध्ये पाणी साचतं आणि पाणी साचल्यानंतर तिथून बुरशी तयार होते, आतमध्ये खोडामध्ये जाते, खोड काळं पडतं आणि तिथून पुढे तुमची पूर्ण फांदी त्या ठिकाणी सुकून जाते, म्हणजे तोच डावणीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी असतो.
दांडी करपा
अशा वेळेस आपण त्याचं जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसून येतील. आता याच्यानंतर आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपल्याला वाढ सुद्धा नियंत्रित असली पाहिजे. वाढ नियंत्रित असतानाच आपल्याकडे मिरचीची जे आपण वजन म्हणतो ते वजन चांगलं मिळालं पाहिजे. त्याचसोबत मिरचीची लांबी असेल, लॉंगेशन असेल, सर्व आपल्याला त्या ठिकाणी टिकून राहिलं पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आपण फवारणी घेणं तितक्याच गरजेचे आहे किंवा ड्रिपचे ॲप्लिकेशन देणं सुद्धा गरजेचे आहे. आता ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून या स्टेजला आल्यानंतर आपल्याला महत्त्वपूर्ण डोस द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्सिसल्फ एकरी दोन लिटर, लक्षात घ्या, कॅल्सिसल्फ आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून एकरी दोन लिटर घ्यायचे, त्यासोबत आपल्याला रूट कव्हर पाच लिटर हा डोस आपण जर देऊन घेतला तर नक्कीच आपल्याला व्यवस्थित पद्धतीचं नियोजन करता येईल. आता हा डोस झाल्यानंतर एक दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला लगेच त्याच्या पाठोपाठ आपल्याला एक डोस द्यायचा आहे. आता तो तो डोस देत असताना आपण मिरचीच्या वाढीच्या नियंत्रणानुसार आपल्याला तो डोस द्यायचा आहे. आपल्याला जर त्याच्यामध्ये मिरचीची वाढ जास्त वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी नक्कीच झिरो बावन्न चौतीस एकरी पाच किलोपर्यंत मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि त्यासोबत आपल्याला प्लॅनोफिक्स शंभर मिली, एकरी शंभर मिली या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून सेकंड डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. हा डोस झाला, परत आपण एक साधारणतः तीन चार ते पाच दिवसानंतर आपल्याला मिरची परत एकदा कुठेही वाकडी मिरची व्हायला नको याच्यासाठी सुद्धा आपल्याला डोस देणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला कॉम्पो कंपनीचा हायड्रोस्पीड आपल्याला घ्यायचं एकरी तीन ते चार किलोपर्यंत. हायड्रोस्पीड घेत असताना त्याच्यासोबत बोरॉन सुद्धा आपल्याला पाचशे ग्रॅम परत एकदा घ्यायचे. बोरॉनचं प्रमाण या स्टेजला आल्यानंतर थोडं वाढवून घेणं गरजेचं आहे. एकरी एक किलो न घेता आपण पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी बोरॉन पण घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या जे फुलकळी म्हणतो आपण ती फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची होईल. कारण बोरॉनच्या डिफिशियन्सीमुळे बऱ्याच वेळेस आपली फुलकूज त्या ठिकाणी होते, फुलगळ जास्त प्रमाणात होते, त्यामुळे आपल्याला पाचशे ग्रॅम हायड्रोस्पीडमध्ये बोरॉनचा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर शेतकऱ्याला कुठेही अडचण येत नाही. बरेच शेतकरी काम व्यवस्थित करतात, ज्यांनी ज्यांनी काम आजपर्यंत व्यवस्थित केलं त्यांचे सर्वांचे प्लॉट अतिशय सुंदर आहेत. हजारोच्या संख्येने मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, प्रत्येक प्लॉटमध्ये आपण जाऊ शकत नाही, परंतु आपले एम्प्लॉय प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात. आणि कदाचित कोणाकडे व्हिजिट लेट होत असेल तर नक्कीच तुमची दिल मी दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो, कारण प्रत्येक ठिकाणी पोहोचणं शक्य होत नाही. परंतु आमचा नक्कीच प्रयत्न असतो की प्रत्येक वेळोवेळी आपल्या जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी समजून घ्या. आणि काही अडचणी असतील तर नक्कीच ऑफिसला कॉल करून विचारून घेत चला, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मिळतं. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर प्रत्येक पिकांमध्ये आपण वेगळे वेगळे व्हिडिओ त्या ठिकाणी देत असतो. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगली माहिती मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.